मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईमधून ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील सगळ्यात मोठी बातमी आपल्या समोर येत आहे. ठाकरेंनी मुंबईत मारलं मैदान, शिंदे सेनेला फुटला घाम, तर भाजपाने अखेर मुंबई महापालिकेवरती फिरलं पाणी. मुंबईत ठाकरेंच्या सभेला प्रचंड अतिविक्रमी गर्दी. आदित्य ठाकरेंनी केला मुंबईत पहिला वहिला मोठा विक्रम. विक्रम मित्रांनो, मुंबईमध्ये कालच्या सभेला लाखोंची गर्दी. आपण जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघ बघितला तर आपल्या देखील तोंडचं पाणी पळेल. मित्रांनो, सविस्तर हा बातमीचा व्हिडिओ आपण आता बघून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मुंबईत अखेर पलटी मारली. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा प्रचंड शानदार विजय. भाजपने निवडणुकीवरती पाणी फिरवलं. नेमके काय आहे बातमी सविस्तरपणे पुढच्या एका मिनिटामध्ये आपण जाणून घेऊया. तेव्हा मित्रांनो बातमीकडे आता येऊया. मुंबई ठाकरेंचीच आहे, मुंबई ही महाराष्ट्राची आहे, मुंबई मराठी माणसांची आहे, मुंबईवरती हक्क हा मराठी माणसांचाच राहणार असं म्हणत आदित्य ठाकरेंनी काल लाखोंच्या जनसमुदायासमोर आपल्या मुंबई महापालिकेचं रणशिंग फुंकलं. या सभेला गर्दी किती होती, एक व्हिडिओ सध्या प्रचंड होतोय व्हायरल. लाखोंच्या करोडोंच्या व्ह्यूज त्या व्हिडिओला येत आहेत. मित्रांनो, तो व्हिडिओ आपण पाहणारच आहोत. परंतु मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंनी, आदित्य ठाकरेंनी मुंबईकरांना जवळ केलंय, मुंबईकरांना जिंकलंय. मुंबईकरांनी पुन्हा एकदा शिवसेनेवरती, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावरती विश्वास दाखवलाय, हे यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे. तेव्हा मित्रांनो, महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये मुंबई महानगरपालिकेसाठी भाजपा गेल्या दहा वर्षापासून, पंधरा वर्षापासून प्रयत्न करते आहे. मुंबई पालिका जिंकायची आहे, मुंबई पालिका जिंकायची आहे, अशा प्रकारचे भाजपच्या वल्गना सध्या समोर येत आहेत. पण या पाठीमागे मित्रांनो ठाकरेंचा वरदहस्त, ठाकरेंची महापालिका ही जिंकणं आता अतिशय अवघड होऊन म्हणलंय. ठाकरेंना बाजूला सारून मुंबई महापालिका ताब्यात घेणं अतिशय अवघड आहे, हे यावरून पुन्हा एकदा सिद्ध होतं. मित्रांनो, मुंबई महानगरपालिका ही देशाची सर्वोच्च श्रीमंत महानगरपालिका. या महानगरपालिका क्षेत्रामध्ये उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंचा कालचा निवडणूक जाहीर झाल्यानंतरचा मेळावा जर पाहिला तर महाराष्ट्राचं राजकारण हलतंय. मित्रांनो, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यावरती मुंबईत कशा प्रकारे युवकांनी आणि शिवसैनिकांनी आपलं सर्वस्व अर्पण केलंय हे देखील तुम्हाला समजून येईल. दुसरीकडे मित्रांनो, अजित पवारांनी तर मुंबईतून माघारच घेतली आहे. दुसरीकडे भाजपा, एकनाथ शिंदे या दोघी दोन्ही नेत्यांच्या तोंडचं पाणी पळालंय. उद्धव ठाकरेंना, आदित्य ठाकरेंना, राज ठाकरेंना मुंबईत कसा मिळतो एवढा प्रतिसाद? आता आपण त्या व्हिडिओकडे येऊया. महाराष्ट्राचं लक्ष ज्या व्हिडिओनं वेधलंय मित्रांनो, तो व्हिडिओ आता आपण पाहूया. समोर मुंबई कुणाची हा सगळ्यात मोठा प्रश्न आदित्य ठाकरेंनी जनतेला विचारला. मुंबईच्या कानाकोपऱ्यातून आवाज येत होता, मुंबई ठाकरेंची, मुंबई मराठी माणसांची, मुंबई महाराष्ट्राची, मुंबई आपली सर्वांचीच असं म्हणत तिथल्या लोकांनी आदित्य ठाकरेंना आपलंसं करण्याचा प्रयत्न केला आणि आदित्य ठाकरेंनी मुंबईकरांच्या हृदयालाच हात घालत महाराष्ट्राचं राजकारण शिवसेनेशिवाय करणं अशक्य आहे, मुंबईकर हेच माझं सर्वस्व असं म्हणत आदित्य ठाकरेंनी मुंबईकरांना आपलंसं केलं. म्हणूनच मुंबईकर आजही ठाकरे परिवारावरती आपला जीव ओवाळून द्यायला देखील तयार असतात. मित्रांनो, यातच आपण पाहतोय की आदित्य ठाकरेंनी गेल्या पंचवीस वर्षातला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आणि आपल्या शिवसेना परिवारांनी केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडला आणि मुंबईकरांनी प्रत्येक घराघरात जाऊन हे लोकांपर्यंत पोहोचवायचंय असं त्यांनी म्हटलंय. मुंबईमध्ये झालेली विकास का मुंबईचा बदलला कायापालट केलेला उद्धव ठाकरेंनी मुंबई कशा प्रकारे आंतरराष्ट्रीय स्तरावरती शहर गाजतंय ते फक्त शिवसेनेमुळे आणि आपल्यामुळेच हे सांगण्याचा प्रयत्न काल आदित्य ठाकरेंनी या जनसमुदायासमोर केला. लाखोंच्या समुदायाने इथे गर्दी होती. या सभागृहाच्या बाहेर देखील तेवढ्याच प्रकारची एलईडी आणि लोक मित्रांनो, ऐन निवडणुकीच्या अगोदर अशा प्रकारची गर्दी बघून विरोधकांना मात्र धाकधूक लागली आहे. विरोधक मात्र या निवडणुकीमध्ये आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे प्रवेश करण्यासाठी इच्छुक झालेत. त्यांना शिंदे गटही नकोय, भाजपाही नकोय, आता फक्त पाहिजे ठाकरे ब्रँड. आणि इथे जर आदित्य ठाकरे, देवेंद्र उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे तिघे जर एकत्र झाले तर महाराष्ट्राचं राजकारण ठाकरेंच्या भोवती फिरून खूप. शिंदे गटाची तर हानी झाली आहेच, मात्र अजित पवार गट या निवडणुकीतून थेट बाहेर फेकला गेला आहे. दुसरीकडे भाजपला आता रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून उद्धव ठाकरेंच्या विरोधात प्लॅनवरती प्लॅन आखावे लागतात मित्रांनो. परंतु सध्या मात्र मुंबईमधून ठाकरेंच्या सभेला होणारा प्रचंड जनसमुदायाचा गर्दीचा विक्रम भाजपला मात्र तोंडचं पाणी पळवणार वाटतोय. आणि आदित्य ठाकरेंनी थेट युवकांच्याच हृदयाला हात घातल्यामुळे मुंबईत फक्त आदित्य ठाकरे आणि ठाकरेच चालणार हे त्यांनी म्हटलंय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरेंशिवाय शिवसेनेशिवाय मुंबई कधीही राहिले नाही आणि आता यापुढेही ठाकरेंशिवाय मुंबई राहणार नाही हा मुंबईकरांनी आपला प्रण केला आहे. त्यामुळे मित्रांनो, राज्याच्या नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये भाजपला आता खूप मोठी संकटाची चाहूल लागली असून आगामी काळात मुंबईचंही राजकारण बदलणार असून तिथे मात्र ठाकरेंची सत्ता येणार असल्याचे लहान अतिशय मोठे सर्वे आता समोर येऊ लागलेत. आणि या सर्वेच्या माध्यमातून मित्रांनो, मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या सभेला होणारी गर्दी, राज ठाकरेंच्या सभेला होणारी गर्दी आणि आदित्य ठाकरेंनी जमवलेला लाखोंचा जनसमुदाय, एकंदरीत महाराष्ट्राने आपला मूड बदलला आहे, मुंबईने आपला मूड चेंज केला आहे. भाजपला गो टू बॅक म्हणत उद्धव ठाकरेंना सत्तेमध्ये बसवण्याचा पुन्हा एकदा निश्चय केल्याचं यावरून दिसतंय. मुंबईत वेगवेगळ्या प्रकारची बॅनरबाजी सध्या चालते. मुंबईकर जागा हो, मुंबईमध्ये मराठी माणूस राहिला नाही. मुंबईतून जर आपण मुंबई भाजपच्या हातात दिली तर सगळ्यांनाच बाहेर जावं लागेल, फक्त आणि फक्त परप्रांतीय उत्तर भारतीय लोकच इथे राज्य करतील असं म्हणत ही शेवटची लढाई आहे, या लढाईमध्ये ठाकरेंसोबत तू लढ असं म्हणत मित्रांनो, मुंबईच्या कानाकोपऱ्यामध्ये उद्धव ठाकरेंना आणि मुंबईकरांना साथ घालण्याचे प्रयत्न या बॅनरच्या माध्यमातून होत आहेत. आपणास देखील अशा प्रकारचं वाटत असेल की मुंबईमध्ये मतदान कोणाला करावं, तर मित्रांनो मराठी माणूस असाल तर नक्कीच ठाकरेंच्या प्रयत्नांकडे आपण जाल अशी शिवसेनेकडून तुम्हाला अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आपण देखील महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा ठाकरे ब्रँड वाचवायचा असेल, मुंबई वाचवायची असेल, महाराष्ट्राला पुन्हा एकदा इतरांच्या विळख्यातून वाचवायचं असेल तर तुम्हाला मुंबईशिवाय पर्याय नाही आणि मुंबई ठाकरेंकडे आल्याशिवाय पर्याय नाही. तेव्हा मित्रांनो, नक्कीच आपणाला काय वाटलं हा व्हिडिओ बघून, ठाकरेंच्या सभेला जमलेला जनसमुदाय याचं रूपांतर अवघ्या पुन्हा मतदानामध्ये होणार या मताशी आपण सहमत आहात का? नक्कीच यावरती काय प्रतिक्रिया द्याल? मुंबई ही पुन्हा एकदा ठाकरेंच्या हातात जाणार की नाही? नक्कीच आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मित्रांनो धन्यवाद, जय हिंद. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा ठाकरेच होणार किंग या मताशी देखील आपण सहमत असाल तर आम्ही खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपण आपली कमेंट व्यक्त करा. धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र.